ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, काल दहावीचा निकाल लागला आणि त्याच्या अगोदर दहा बारा दिवसाखाली बारावीचा लागला. जे विद्यार्थी चांगल्या गुणाने समजा उत्तीर्ण झाले आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना आशीर्वाद देतो आणि त्यांचं पुढील जे शिक्षण आहे ते चांगल्या प्रकारे हो, चांगले असेच गुण मिळवावे, प्रगती व्हावी अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. तर मंडळी, आज सांगायचं आहे काय, तर खूप लोकांना म्हणजे जे मुलं आहेत त्यांना चांगल्या सुविधा असतात, खूप सुविधा असतात, त्यांचे आई वडील ही सुशिक्षित असतात, शिकलेले असतात, चांगल्या प्रकारे त्यांना वातावरण असतं, शैक्षणिक त्यांनी क्लासेस असतात, हे सर्व गोष्टी असतात. परंतु ते काय होतं, लेकरं गुण मिळवू शकत नाहीत तेवढे. असे त्याला कारणं बी खूप आहेत, वेगवेगळे कारण आहेत त्याला. आता ही का सांगायचं आहे की काल माझ्याकडे काल माझ्याकडे एक समजा पाच साडेपाचच्या दरम्यान आले काही विद्यार्थ्यांचे पालक आले, काही विद्यार्थी आले. तर कशासाठी आले होते? काल एक सोमवारी होता आणि निकाल बी लागलेला होता आणि पूर्वी बारावीला वगैरे पास वगैरे झालेले त्यांचे पालक पण आलेले होते. तर आज हे तुम्हाला काय सांगायलोय की असे काही पालक होते. आता आपल्या समजा मंदिराच्या एक जवळपास वगैरे एक एक माझ्या माहितीतून अर्धा किलोमीटरवरच एक शेत आहे, तिथं समजा त्यांचं राहणं आहे वगैरे. तर तिथले समजा पालक आलते माझ्याकडे. तर त्यांच्या मुलाला दहावीला काल एकाहत्तर आणि बारावीला मुलीला एक्क्याऐंशी एवढे गुण मिळालेत. आता यांचं काय सांगायचं, ते माझ्या शेजारीत म्हणून नाही सांगायचं, अगर आपल्या जवळ आहेत म्हणून नाही सांगायचं त्यांचं. तर त्या मुलांना कसलंही शैक्षणिक वातावरण नाही आलं का. त्यांचे आई वडील ही शेतीमध्ये काम करतात. अगर फार शिकलेले अशातलं काही नाही, वडील तर बहुतेक शिकलेलेच नाही तर लेकरांचे आई थोडी फार काय ते चौथी पाचवी काय ते शिकले असावी अंदाजे, थोडंफार कळतंय, पण वडील नाहीत वाटते बहुतेक, कारण आपण कधी विचारलं नाही. पण त्यांच्या एक ह्याच्यावर वाटतं की ते शिकलेले नाहीत. ते काय करतात, समजा शेती बी आहे थोडीशी, मजुरी करतात आणि त्याच्यातून ते लेकरं समजा शिकवलेत. वातावरण तेवढं म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या चांगलं नाही त्यांचं, तरीही मुलांनी खूप गुण मिळवलेत, खूप खूप त्यांच्या मनानं एवढे मिळवलेत की मला तर खूप आनंद झाला. कारण काय की त्यांचं वातावरण नाही होत असं. आता इतरांचं वातावरण आहे खूपही, सगळ्यांना सुविधा आहेत, क्लासेस असतात, काही असतं, त्याच्यामुळं होणं साहजिक आहे त्यांना सगळ्या सुविधा असल्यानंतर.
पास होणं. पण ज्याला काय वातावरणच नाही तसं शैक्षणिक अगर सुविधा नाहीत, अशा लेकरांनी जर गुण मिळवले तर आनंदाची गोष्ट नाही का? बरं, परिस्थितीसुद्धा नाही त्यांची चांगली की खूप मोठी की ती काहीही करू शकतं असं काही नाही. गरिबीतले लेकरं आणि खूप त्यांनी गुण मिळवले. आणि हे तुम्हाला का सांगायचं, फक्त एकच माझ्या लक्षात आलं, शेवटी आम्ही देवधर्मातली माणसं, तर त्या लोकांची श्रद्धा आहे देवावर. फार पूजापाठातले बी अशातलं बी काही नाही, कारण आता जवळ शेजारी समजा आहेत काही अंतरावर, त्याच्यामुळे त्यांचं येणं जाणं मंदिरात असतं, इथं सतत की त्यांची श्रद्धा आहे. म्हणजे याचा अर्थ असा समजूया की जर माणसाची ईश्वरावर श्रद्धा असेल, देवावर खूप काही भक्ती असेल, देवाविषयी ओढ असेल, तर अशा व्यक्तींना, अशा कुटुंबाला देव सहकार्य करतो, आशीर्वाद देतो, त्यांना प्रगतीकडे नेतो. कारण ज्याला कुणी नाही त्याला देव आहे असं म्हणतात ना, जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. जसं की समजा ज्याला वातावरण कुठलं काही नसेल तर देवाच्या जर मनात आलं आणि देवावर जर आपली खूप काही श्रद्धा असली तर देव काहीही करू शकतो, एवढं लक्षात घ्यायचं. आता बऱ्याच अशा बी भौतिक सुखा म्हणजे चुका पण होत्यात आपल्या. आपण मुलांना खूप मोबाईलचा ही जे देतो मोबाईल, मोबाईलमुळे सुद्धा मुलांचा अभ्यास व्यवस्थित झालेला नाही. मी याच्या पाठीमागे बी सांगितलंय तुम्हाला. आता त्या मुलांना मोबाईलच नाही. एक मला एक अंदाज वाटतो त्या मुलांना मोबाईल नसल्यामुळे सुद्धा त्यांचं लक्ष विचलित झालेलं नाही. आपल्या ज्याच्या काही मोबाईलचे जे जास्त वापर आहे ना, त्या मुलांचं शक्यतो गुण कमीच पडलेले आहेत, कारण त्यांचा वेळ हा मोबाईलमध्ये जातो, त्यांची एकाग्रता होत नाही पाहिजे तशी. तर हे एवढं सांगायचं की परत एकदा जे आत्ता जी काही मुलं दहावीला बारावीला जी समजा चांगल्या गुण घेऊन पास झाले आहेत, उत्तीर्ण झाले आहेत, त्यांचं मी परत एकदा अभिनंदन करतो आणि आशीर्वाद देतो. आणि परत तुम्हाला एकदा सगळ्यांना पालकासह विद्यार्थ्यांना सांगतो की मोबाईलचा वापर करू नका. तुम्ही जरी म्हणत असाल की मोबाईलवर आमचं मुलगं अभ्यास बघतं, पण काहीही त्या अभ्यासाचा होत नाही माझ्या माहितीहून, कारण ते लक्ष विचलित होतं त्याचं. मोबाईल गरजेपुरताच वापरावा, एवढी जरा काळजी घ्या आता इथून पुढे तरी, आणि शक्य तेवढं एकाग्रता करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सुद्धा चांगल्या गुणांनी पास व्हावा आता पुढे यापुढे, एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हा कार्यक्रम इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.